डोंबिवलीच्या shirphataतील सामूहिक बलात्कार आणि हत्या प्रकरणातली ही अपडेट समोर येते. महिलेच्या हत्येप्रकरणी नवी मुंबईच्या वाशी आणि कोपरखैरणेमध्ये आंदोलन सध्या सुरू आहे. आरोपींविरोधात कठोर कारवाईची आंदोलनकर्त्यांनी मागणी केलेली आहे आणि shirphataच्या मंदिरात तीन पुजाऱ्यांनी बलात्कार करून या महिलेची हत्या केलेली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आता हे आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. डोंबिवलीच्या shirphataतील सामूहिक बलात्कार आणि हत्या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट. महिलेच्या हत्येप्रकरणी नवी मुंबईच्या वाशी आणि कोपरखैरणेमध्ये हे आंदोलन सुरू आहे. या संदर्भात अधिकच्या माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिल्पा सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, आपण पाहतोय मुंबईच्या वाशी आणि कोपरखैरणेमध्ये आंदोलन सुरू आहे. नेमकी काय मागणी करतायत इकडचे आंदोलनकर्ते? तर आपण पाहतोय मुंबईच्या वाशी आणि कोपरखैरणेमध्ये हे आंदोलन सुरू आहे आणि आरोपींविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणचे आंदोलनकर्ते करतायत. खरं तर shirphataच्या मंदिरात तीन पुजाऱ्यांनी बलात्कार करून एका महिलेची हत्या केलेली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर जे नागरिक आहेत ते आक्रमक त्यांनी पवित्रा घेतलेला आहे आणि नवी मुंबईतील वाशी आणि कोपरखैरणेमध्ये हे आंदोलन सुरू आहे.